महाराष्ट्रात पहिल्यांदाच शिवभीम महोत्सव होत असून त्याची जोरदार तयारी सुरू आहे. येत्या काही दिवसात जनसामान्यांचा प्रहार न्यूज व स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती दिल्ली, प्रहार जनशक्ती पक्ष, वंचित बहुजन आघाडी मान्यवरांबरोबर बैठका होत असून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शिवभीम महोत्सवास कार्यकर्त्यांचा पाठिंबा मिळत असल्याने प्रहार न्यूज संपादक विकास गायकवाड, स्वराज्य ग्राहक न्याय वाढेल समितीच्या संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर यांनी म्हणाल्या असून सदर कार्यक्रमाबाबत गावोगावी प्रहार न्यूज व स्वराज्य ग्राहक निवाडा समिती व इतर पक्षासोबत बैठका होत आहेत. त्याचबरोबर सद सदरचे शिवभीम महोत्सव महाराष्ट्रात प्रथमच होत असून त्याचे ठिकाण व वेळ लवकरच जाहीर करण्यात येत असल्याचे स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा समितीचे संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर व जनसामान्यांचे प्रहार न्यूज संपादक विकास गायकवाड, हातकणंगले तालुका अध्यक्ष सुनील शिंदे, योगीराज संपादक गणपती शिंदे, दादोसा सुतार, पर प्रल्हाद माने, नजीर नदाफ, वंचित बहुजन आघाडीचे कोरोचीचे शीतल माने, सतीश माने, रावसाहेब निर्मळे आदी मान्यवरांकडून सांगितले जात असून लवकरच शिवभीम महोत्सवाची वेळ, तारीख व ठिकाण सांगण्यात येणार आहे.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.